नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एक वारकरी कीर्तनकार माऊली महाराज मुडेकर यांच्या व्हायरल व्हिडिओबद्दल सत्य जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. माऊली महाराज मुडेकर यांचा अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय व त्यातील कीर्तनकारांबद्दल उलटसुलट चर्चा होताना दिसत आहे. त्यातच आता माऊली मुडेकर महाराज यांच्या व्हायरल व्हिडिओबद्दलचे आणि केलेल्या अश्लील चाळ्यासंदर्भातले आणखी दोन व्हिडिओ व्हायरल झाल्याची बातमी सोशल मीडियावरती येत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माऊली महाराज मुडेकरांबद्दल खरी माहिती जाणून घेणार आहोत. माऊली महाराज मुडेकर यांचा गंगोत्री आश्रम नावाने परभणी जिल्ह्यातील एक प्रमुख मंदिर आहे, जिथे भक्तांसाठी उपासना, भजन आणि सत्संग आयोजित केले जातात. या आश्रमामध्ये निवासस्थान असणाऱ्या माऊली महाराज मुडेकर हे केवळ भक्तांना धार्मिक मार्गदर्शन देत नव्हते, तर त्यांच्या अयशस्वी वर्तनामुळे सध्या ते चर्चेत आले आहेत. त्यांच्या अलीकडच्या वर्तनावरून या आश्रमात गंभीर समस्यांचा सामना करावा लागत आहे. तर या व्हिडिओची सुरुवात करताना एक खळबळजनक आरोपाने झाली. तिथे माऊली महाराज मुडेकर यांनी स्वयंनियोजन करणे म्हणजेच ब्रह्मचर्य पाळण्याचा केवळ भास बनविला असे सांगण्यात आले. या आरोपामुळे भक्त संघटनांनी निषेध सुरू केला, परंतु एक पीडित महिलेने हळूहळू सच्चाई सांगितली आणि आरोप करण्यात आले आणि माऊली महाराज मुडेकर यांचा सगळा प्रताप जनतेच्या समोर आला. प्रसारमाध्यमावर व्हायरल झालेल्या दोन अश्लील व्हिडिओमध्ये ज्ञानेश्वर उर्फ माऊली महाराज मुडेकर यांच्या वर्तनाला प्रकाशित करण्यात आले. एक व्हिडिओ त्यांनी त्यांच्या कार्यसंघासोबत बेडवर दिसल्याचे आणि दुसरा व्हिडिओ त्यांच्या वर्तनाचे आक्षेप घेतोय असे स्पष्ट करणारा आहे. तर आपल्या भक्त असणाऱ्या एका महिलेसोबत संभोग करतानाचा त्यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे. तर हा व्हिडिओ पाहून माऊली महाराज मुडेकर यांच्या भक्तांना व यांच्या शिष्य परिवाराला या व्हिडिओवरती अजिबात विश्वास बसताना दिसत नाही की अशा प्रकारचा एक संत असे वर्तन करू शकतो का, यावर विश्वास न बसण्यासारखी गोष्ट माऊली मुडेकर यांच्या या अश्लील व्हिडिओ बघून वाटत नाही. तर माऊली महाराज मुडेकर हे एक वारकरी आश्रमाचे चालक आहेत. त्यांचे महाराष्ट्रभर कीर्तन होतात, परंतु त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रातील त्यांच्या चाहता वर्गाने आपली बोटे तोंडामध्ये घातली. पुण्यभूमीच्या आणि वारकऱ्यांच्या समुदायामध्ये पायिक परंपरा अनुसरणाऱ्या संतांचा अभिमान असला तरी या घटनेने नवे प्रश्न उभा केले आहे की समाज किती सुरक्षित आहे. यावर लक्षात घेतले पाहिजे की जो कोणी अशा प्रकारचे अश्लील आणि चुकीचे कृत्य करतो त्याला कायद्याशी सामोरे जावे लागेल. महात्मागत संत हे संसाराच्या दोन्ही बाजूवर असणे आवश्यक आहे आणि समाजाने या गोष्टीवर प्रगल्भता दर्शवली पाहिजे. परंतु माऊली महाराज मुडेकर समाजाला ज्ञान देणाऱ्या व्यक्तीनं अशा प्रकारचे दुष्कृत्य करणं योग्य आहे का?
तर माऊली महाराज मुडेकर यांचा गंगोत्री आश्रम नावाने परभणी जिल्ह्यामध्ये आश्रम आहे. तर माऊली मुडेकर महाराज हे वारकरी संप्रदायातील कीर्तनकार म्हणून माऊली महाराज मुडेकर हे प्रसिद्ध कीर्तनकार आहेत. त्यांच्या भक्तांचा मोठा संघ परिवार आहे. त्याचबरोबर सामाजिक जागरूकता करण्याचं काम ते करतात. तर स्वतः ब्रह्मचारी असल्याचं भासवून अशा प्रकारचे नीच कृत्य करतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे अनेक भक्तांची श्रद्धा त्यांच्यावरची उडाली आहे. तर गंगोत्री आश्रम हा महत्त्वाचा कसा आहे? गंगोत्री आश्रम परभणी जिल्ह्यातील एक प्रमुख धार्मिक स्थळ आहे, जिथे भक्त उपासना, भजन आणि संतांच्या मार्गदर्शनामुळे गूढ गणित वाढवतात. तर माऊली महाराज मुडेकर यांच्यावर ब्रह्मचर्याचे भासवून आपले वर्तन चुकीचे करण्याचे आरोप आहेत. विशेषतः दोन व्हिडिओपासून संलग्नित कृत्य दाखवणारे आरोप माऊली महाराज मुडेकर यांच्यावर आहेत. तर माऊली महाराज मुडेकर यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ज्या भक्तावरती अन्याय झाला किंवा ज्या भक्तावरती अशा प्रकारचा संभोग करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला या भक्तांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तर माऊली महाराज मुडेकर यांनी अगोदर ज्या भक्तांसोबत व्हिडिओ व्हायरल झाला त्या भक्तांच्या कुटुंबियांसोबत उठबशा मारून माफीसुद्धा मागितली आहे. तर अशा प्रकारचं कृत्य माझ्याकडून घडणार नाही, अशा प्रकारची चूक आयुष्यात मी कधी करणार नाही, असं सुद्धा माऊली महाराज मुडेकर म्हणाले. दरम्यान माऊली महाराज मुडेकर यांच्या प्रकरणामध्ये आणखी भर पडण्याची शक्यता आहे, कारण एका तरुणानं माऊली महाराज मुडेकर यांच्यावरती आपल्यावरती सुद्धा लैंगिक अत्याचार माऊली महाराज मुडेकर यांनी केला अशा प्रकारचा खळबळजनक आरोप केल्यामुळे माऊली महाराज मुडेकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान माऊली महाराज मुडेकर या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या महाराष्ट्रातील एका कीर्तनकाराचे महाराष्ट्र राज्यात राज्यभर कीर्तन होत होती, परंतु जे भक्तमंडळी दर्शनाकरता किंवा सेवा करण्याकरता जात होती अशा भक्तमंडळीसोबतचा असा चुकीचा आणि अयोग्य कृत्य करणाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे माऊली महाराज मुडेकर नावाचे कीर्तनकार आता चांगलेच अडचणीत सापडले आहे. तर माऊली महाराज मुडेकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली, परंतु त्यांना आता अटकपूर्व जामीनसुद्धा करण्यात आला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माऊली महाराज मुडेकर यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे? माऊली महाराज मुडेकर यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे की नाही याबाबत आपलं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या आणि आगळ्या वेगळ्या विषयासह.